nashikच्या सातपूर कॉलनी परिसरात जीर्ण अवस्थेतील घराची भिंत अंगावर कोसळून मोहम्मद खान या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची संतापजनक घटना मंगळवारी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी घडली आहे. एका निष्पाप जीवाचा बळी गेल्यानंतरही जबाबदार यंत्रणा गप्प बसणार का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहे. स्थानिकांच्या मते संबंधित घरं अनेक वर्षांपासून धोकादायक स्थितीत होते. वारंवार तक्रारी करूनही केवळ नोटिसा देण्यापलीकडे कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. nashik महानगरपालिका प्रशासनाचे हे बेफिकीर कामकाज आता थेट जीवघेणं ठरत असल्याचा आरोप होत आहे. घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी धाव घेत चिमुकल्याला ढिगाऱ्याखालून बाहेर काढले व रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर सातपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. धोकादायक इमारती पाडण्यासाठी जीव जाण्याची वाट का पाहावी लागते? कागदी नोटिसांमुळे प्रशासनाची जबाबदारी संपते का? आणखी किती निष्पाप जीव गेले तरी यंत्रणा जागी होणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. सातपूर कॉलनीत संतापाची लाट उसळली असून दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी जोर धरत आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.